भारतीय इतिहासात असे काही राजवंश होऊन गेले ज्यांनी फक्त लढायाच नाही जिंकल्या, तर संस्कृती आणि कलेला एक नवी दिशा दिली. अशाच एका महान राजवंशांची ही कहाणी आहे, चालुक्यांची, ज्यांनी दक्षिणेत जवळपास दोन शतकांहून अधिक काळ आपलं वर्चस्व गाजवलं.
जरा विचार करा, एक सम्राट जो संपूर्ण उत्तर भारत जिंकत एका वादळासारखा पुढे सरसावतोय. त्याची विजयी घोडदौड थांबवणं जणू अशक्यच वाटतंय. पण नर्मदेच्या तीरावर अचानक त्याला कोणीतरी थांबवतं. कोण असेल बरं ते?
ते होते दक्षिणेतून आलेले योद्धे बदामीचे चालुक्य. त्यांची ओळखच होती त्यांचा दक्षिणेकडील मूळ आणि त्यांचा अतुलनीय पराक्रम.
चला तर मग या शक्तिशाली राजवंशाची गोष्ट अगदी सुरुवातीपासून पाहूया. जाऊया सहाव्या शतकात आणि बघूया दख्खनच्या पठारावर त्यांनी आपलं साम्राज्य कसं उभं केलं.
साधारण दोनशे वर्षांचा हा प्रवास. गोष्ट सुरू होते इसवी सन पाचशे त्रेचाळीसमध्ये, जेव्हा जयसिंग याने या घराण्याची पायाभरणी केली. मग साधारण सहाशे दहाच्या सुमारास सिंहासनावर येतो तो महान सम्राट पुलकेशी दुसरा आणि इथूनच सुरू होतो चालुक्यांचा सुवर्णकाळ. आणि मग सुमारे सातशे त्रेपन्नमध्ये राष्ट्रकूटांकडून या पर्वाचा शेवट होतो.
पण या दोनशे वर्षांच्या इतिहासात एक नाव असं आहे जे सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलंय, ते म्हणजे सम्राट पुलकेशी दुसरा. त्याच्याच काळात चालुक्यांनी वैभवाचं शिखर गाठलं आणि तो खऱ्या अर्थाने दक्षिण पथाचा सम्राट बनला.
पुलकेशीने जे काही साध्य केलं ते खरंच अफाट होतं. त्याने केवळ गंग, कदंब आणि आळूप यांसारख्या स्थानिक सत्तांनाच नाही नमवलं, तर दक्षिणेतील बलाढ्य पल्लव राजा महेंद्रवर्माचाही पराभव केला. पण त्याचा सर्वात मोठा ऐतिहासिक पराक्रम होता तो म्हणजे सम्राट हर्षाच्या विजयी रथाला नर्मदेच्या किनाऱ्यावर रोखणं. हे इतकं मोठं यश होतं की त्याचे पडसाद पार पर्शियापर्यंत पोहोचले आणि तिथला राजा खुसरो दुसरा याच्याशीही त्याचे राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले.
आणि सम्राट हर्षावरच्या त्या विजयानंतरच पुलकेशीला दक्षिणापथेश्वर ही पदवी मिळाली. याचा अर्थ होतो संपूर्ण दक्षिण भारताचा स्वामी. ही फक्त एक पदवी नव्हती, हे एक राजकीय विधान होतं. उत्तरेच्या सर्वात मोठ्या राजाला रोखून त्याने हे सिद्ध केलं होतं की दक्षिणेचा तोच एकमेव निर्विवाद सम्राट आहे.
त्याच्या राज्याबद्दल त्या काळातला एक चिनी प्रवासी युवान श्वांग काय लिहून ठेवतो ते पाहणं महत्वाचं आहे. तो म्हणतो, राजा न्यायी आणि आशावादी आहे आणि प्रजा निष्ठावान आणि शूर आहे. या एका वाक्यातून स्पष्ट होतं की पुलकेशींचं राज्य फक्त तलवारीच्या जोरावर नाही, तर सुशासनाच्या भक्कम पायावर उभं होतं.
पण म्हणतात ना, प्रत्येक साम्राज्याला एक शेवट असतो. चालुक्यांच्या वैभवालाही उतरती कळा लागली. चला पुढे पाहूया सुडाचं एक चक्र आणि एका नव्या शक्तीचा उदय त्यांच्या पतनाला कसा कारणीभूत ठरला.
या पतनाची सुरुवात झाली ती पल्लवांशी असलेल्या पिढ्यानपिढ्यांच्या संघर्षातून. आधी पुलकेशी दुसऱ्याने पल्लव राजा महेंद्रवर्माला हरवलं.
पण काही वर्षांनी महेंद्रवर्माचा मुलगा नरसिंहवर्मन पहिला याने आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेतला. त्याने थेट चालुक्यांची राजधानी वातापीवर हल्ला केला आणि ती जाळून टाकली.
पल्लवांशी झालेल्या या संघर्षामुळे चालुक्य कमजोर तर झालेच होते, पण त्यांच्या सत्तेला शेवटचा धक्का दक्षिणेतून नाही, तर त्यांच्याच एका सामंताकडून, एका नव्या उदयास येणाऱ्या शक्तीकडून बसला आणि ते होते राष्ट्रकूट.
राजकीयदृष्ट्या चालुक्य साम्राज्य जरी संपलं असलं तरी त्यांची खरी ओळख आजही जिवंत आहे आणि ही ओळख त्यांनी दगडात कोरून ठेवली आहे. पाहूया चालुक्यांना आज त्यांच्या या चिरस्थायी वारसामुळे कसं आठवलं जातं. त्यांचं योगदान खरंच खूप मोठं होतं. प्रशासनाच्या सोयीसाठी त्यांनी आपलं साम्राज्य विषय नावाच्या जिल्ह्यांमध्ये विभागलं. त्यांनी कन्नड भाषेला राजभाषेचा दर्जा दिला आणि त्रिपदी नावाची एक सुंदर काव्यशैली विकसित केली. धार्मिक बाबतीत तर ते कमालीचे सहिष्णू होते. शैव, वैष्णव, जैन, बौद्ध सगळ्या धर्मांना त्यांनी समान आश्रय दिला. आणि त्यांच्या साम्राज्याचा कणा होता त्यांचं सैन्य, कर्नाटबल, ज्याच्या शौर्याचा दबदबा संपूर्ण भारतात होता. पण या सगळ्याच्या पलीकडे इतिहासाला दिलेली त्यांची सर्वात मोठी आणि अजरामर देणगी होती ती म्हणजे स्थापत्यकलेची एक पूर्णपणे नवी शैली.
आणि या शैलीचा जन्म जिथे झाला त्या जागेला आज भारतीय स्थापत्यकलेचा पाळणा असं म्हटलं जातं. ते ठिकाण म्हणजे ऐहोळे. इथेच त्यांनी मंदिर वास्तुकलेचे सुरुवातीचे धाडसी प्रयोग केले.
त्यांची ही शैली कशी विकसित झाली हेही खूपच रंजक आहे. सुरुवातीला त्यांनी बदामीच्या कठीण खडकांमध्ये भव्य लेणी कोरली. त्यानंतर त्यांनी ऐहोळे इथे दगड रचून मंदिरं बांधण्याचे प्रयोग सुरू केले. जणू काही ती वास्तुकलेची एक प्रयोगशाळाच होती. आणि या सगळ्या प्रयोगांचा कळस म्हणजे पट्टदक्कल, जिथे त्यांनी भव्य आणि परिपूर्ण मंदिरं उभारली, जी आज युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखली जातात. बदामीच्या लेण्यांमध्ये विष्णू, वराह आणि हरिहराच्या अजस्र मूर्ती दिसतात. ऐहोळेमध्ये तर शंभरहून अधिक प्रायोगिक मंदिरं आहेत आणि पट्टदक्कलमध्ये तिथे तर उत्तर आणि दक्षिण भारतीय स्थापत्यशैलींचा एक अनोखा संगमच पाहायला मिळतो, जिथे लोकेश्वर म्हणजेच विरूपाक्ष आणि मल्लिकार्जुन सारखी प्रसिद्ध मंदिरं आजही दिमाखात उभी आहेत.
या सगळ्यानंतर एक प्रश्न मनात येतोच. तेराशे वर्षांपूर्वी संपलेला एक राजवंश आजही भारताच्या भूमीवर, आपल्या संस्कृतीवर आणि कलेवर आपला ठसा इतका स्पष्टपणे कसा काय उमटवतो, याचा विचार करायला हवा.